बारामतीमधील सर्व लोकांना माझी नम्र विनंती आहे की येणाऱ्या 20 नोव्हेंबरला माननीय अजितदादा पवार यांना निवडून आणण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही विजयी करावं. मात्र लोकसभेला आम्ही पाहिलं, खूप खूप सारं संकट होतं. मात्र संकटही येत असतात आणि ते आली तर चारी बाजूने येत असतात. संकटं येतात जातात, यातून सावरायचं असतं, लढायचं असतं. दादांनी तेच केलं. लोकसभा झाली की कामाला सुरुवात केली, खूप सारं काही काम केलं आहे. मात्र बारामतीकरांना माझी नम्र विनंती आहे की काही चुका झाल्या असतील दादांच्या कार्यकर्त्यांकडून, अशी चर्चा आहे बारामतीमध्ये, तर त्यांना माफ करावं दादांसाठी. जिथं चूक झाली असेल तिथं आम्ही माफी मागतो. आणि तमाम बारामतीकरांना विनंती आहे की फक्त तुमचं एक मत दादांना द्यावं घड्याळ चिन्हासमोर दाबून. मात्र मला सांगा, दादा हे सत्तेत गेले ही चूक होती का? दादांनी बारामतीकरांना सत्तेतून निधी आणला, ही काय चूक आहे का? बारामतीचा विकास केला, पटापटा पैसे आणले त्यांनी, ही काय चूक होती? मग त्यामुळं तुम्ही विचार करा की सत्तेत असल्यावर काय होतं, बारामतीचा विकास होऊ शकतो. भावनिक होताल तुम्ही, भावनिक होऊन मतदान करू नका. यावेळी तरी दादांना निवडून आणण्यासाठी तुमचं एक मत द्यावं. जिथं काय आमचं चुकलं असेल तर आम्ही माफी मागतो, पण आम्हीही दादांना खूप विरोध केला होता. मी स्वतःही काय आंदोलन केले असतील, पण आता आम्ही दादांसोबत आहोत, आमची युती आहे. त्यामुळं आम्ही एवढा प्रचंड विरोध करून जर दादांसोबत असेल तर तुम्हीही दादांसोबत यावं अशी मला विनंती तुम्हाला करायची. आम्ही समजू शकतो की संकटांना आम्ही मात करू शकतो. घाबरायचं नसतं हे आम्हाला माहिती आहे आणि आम्ही घाबरणार नाहीत. संकट येतात जातात, मात्र येणाऱ्या 24-25 तारखेला दादा हे मंत्री होतील अशा 1.5 लाखाच्या मताने दादांना मताधिक्याने निवडून द्यावं, म्हणजे तेवढंच दादांचं वजन वाढेल आणि दादा हे राज्याच्या टॉपच्या 10मधले एक हे आहेत, म्हणजे त्यांचं नाव घेतलं जातं की दादा हे चांगले काम करतात, असं करतात, तसं करतात म्हणून. दादांचं राजकीय करिअर पणाला लागलं आहे, तर दादांना निवडून द्या अशीच तुम्हाला नम्र विनंती करतो. चूक झाली असेल कोणाकडून तर दिलगिरी व्यक्त करतो.